सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
नेमून दिलेले चौक सोडून एकाच ठिकाणी घोळक्याने कारवाई. पुण्यात तीन वाहतूक पोलिसांवर दंडात्मक कारवाई. पुणे शहरात वाहतूक नियमन करण्यासाठी नेमून दिलेल्या चौकात कर्तव्य न बजावता एकत्र येऊन कारवाई करणाऱ्या तीन वाहतूक पोलिसांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी या संदर्भात आदेश दिले आहेत. या प्रकरणी पोलीस हवालदार संतोष यादव, पोलीस शिपाई बालाजी पवार, मोनिका करंजव लांघे यांना प्रत्येकी पंधराशे रुपये दंड ठोठावण्यात आलेला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार तीनही पोलीस यांच्या कामासाठी वेगवेगळ्या चौकांमध्ये नियुक्ती करण्यात आली होती. संतोष यादव यांना महाविद्यालय चौक, बालाजी पवार यांना हिराबाग चौक आणि मोनिका करंजकर यांना भावे चौकात वाहतूक नियमाची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र त्यांनी आपले नेमून दिलेले सोडून चौक सोडून टिळक रस्त्यावरील पुरम चौकात एकत्र येऊन वाहने थांबवण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे वाहतूक कोंडीच्या समस्या वाढल्या. तत्कालीन वाहतूक आयुक्त पोलीस आयुक्त उपायुक्त अमोल झेंडे यांच्याकडे याबाबत तक्रार आल्यानंतर त्यांनी तिघांना निलंबित केले. त्यांना आता पोलीस मुख्यालयात नियुक्ती देण्यात आलेली आहे. कर्तव्यात कसूर केल्याबद्दल या तीनही कर्मचाऱ्यांवर आधी पाच हजार रुपयांचे दंड प्रस्तावित होता. त्यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानंतर त्यांच्या शिक्षेत बदल करत दंडाची रक्कम पंधराशे रुपये करण्यात आली. याबरोबरच पुणे शहर पोलीस दलातील एकूण त्रेचाळीस निलंबित पोलीस कर्मचाऱ्यांना पुन्हा सेवेत घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यात यादव, पवार, करंजकर यांचाही समावेश आहे. त्यांना आता पोलीस मुख्यालयात नियुक्ती देण्यात.